केळी खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत, ज्यामुळे तिला एक पौष्टिक आणि परिपूर्ण फळ मानले जाते. केळी खाल्ल्याने होणारे काही महत्त्वाचे फायदे खालीलप्रमाणे आहेत. पचनक्रिया सुधारते. केळीमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर, तंतुमय पदार्थ असतात. हे फायबर पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात. नियमित केळी खाल्ल्याने आतड्यांची हालचाल व्यवस्थित राहते आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. लगेच ऊर्जा मिळते. केळीमध्ये नैसर्गिकरित्या तीन प्रकारच्या शर्करा, साखर आढळतात: सुक्रोज, फ्रुक्टोज आणि ग्लुकोज. या शर्करांमुळे शरीराला लगेच ऊर्जा मिळते. म्हणूनच खेळाडू किंवा व्यायाम करणारे लोक पटकन थकवा घालवण्यासाठी आणि ऊर्जा मिळवण्यासाठी केळी खातात. हृदयासाठी फायदेशीर. केळीमध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम असते. पोटॅशियम शरीरातील रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. यामुळे हृदयविकाराचा आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. वजन नियंत्रणात मदत. केळीमध्ये फायबर असल्याने ती खाल्ल्यानंतर पोट बराच काळ भरल्यासारखे वाटते. यामुळे भूक कमी लागते आणि आपण जास्त खाणे टाळतो, ज्यामुळे वजन नियंत्रणात मदत होते. तणाव कमी करते. केळीमध्ये ट्रिप्टोफॅन नावाचे अमिनो ॲसिड असते, जे शरीरात सेरोटोनिन नावाच्या हॉर्मोनची निर्मिती करण्यास मदत करते. सेरोटोनिनमुळे मूड सुधारतो, मन शांत होते आणि तणाव कमी होतो. त्यामुळे केळी खाणे मानसिक आरोग्यासाठीही चांगले आहे. अशक्तपणा दूर होतो. केळीमध्ये लोह, आयरन असल्याने ती रक्तक्षय, अनेमिया असलेल्या लोकांसाठी खूप फायदेशीर आहे. लोह शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत करते. या फायद्यांमुळे रोजच्या आहारात केळीचा समावेश करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते.